नमस्कार मित्रांनो, ज्यांना तुमची किंमत नाही त्यांच्या मेसेजची वाट पाहण्यापेक्षा चांगलं त्यांना तुमच्या आयुष्यातून काढून टाका. मित्रांनो, स्त्रीचं कधी कसं रूप असेल हे कोणाला सांगता येणार नाही. तिच्या मनात काय चालू आहे तिच्याशिवाय कोणीच सांगू शकत नाही. तसेच स्त्रियांना पुरुष आवडतात, कशा पुरुषांबरोबर ती राहू इच्छित आहे हे देखील समजणं कठीण आहे. एक स्त्री अशा पुरुषांना पण सोडून देतात ज्याच्यावरती खरं प्रेम करते, पण अशा पुरुषांना सोडत नाहीत जो पुरुष तिला सवय झाली आहे, तिच्या मनात असेल तो. एखाद्यावर एवढं प्रेम करा की कधी पण दुःखात असेल तेव्हा सगळ्यात अगोदर तुम्हाला त्यांचीच आठवण येईल. जेव्हा तुम्ही एखाद्याबरोबर जास्त बोलता तेव्हा त्याच्या प्रेमात पडण्याचे चान्स तुमच्याकडून जास्त असतात. मित्रांनो, फोटो डिलीट होऊ शकतो मोबाईलमधून, पण कोणाबरोबर घालवलेला वेळ आणि आठवणी आयुष्यभर कधीच डिलीट होत नाही. एखाद्या व्यक्तीबरोबर लगाव जास्त झाला तर त्याला सोडून द्या, मग तो मित्र असो नाहीतर तुमचं प्रेम. जर स्त्रीला पुरुष मनापासून आवडत असेल तर तिचं हे बघा, जर जेव्हा ती स्वतः तुम्हाला पसंत करते ना तेव्हा ती स्माईल तर देईलच, हे नॉर्मल आहे. पण तुम्हाला जेव्हा पाहते ना तेव्हा खूप वेगळ्या नजरेने पाहते. लोकांची नजर चुकवून ती तुमच्याकडे पाहिल, चोरून चोरून ती तुम्हालाच पाहिल. तिच्या नजरेत एक वेगळीच चमक असेल आणि वेगळंच एक्साइटमेंट असेल. पण जर ती तिच्या नजरेतून लाजाळूपणा असेल आणि तुमच्याकडे लोकांच्या नजरा चुकवून पाहिल, पण जेव्हा ती तुमच्याकडे पाहाल, तुम्ही तिच्याकडे पाहाल तेव्हा लाजण्याचा प्रयत्न करेल. म्हणजेच ती तुमच्याकडे पाहिल आणि हे दाखवण्याचा प्रयत्न करेल की ती तुमच्याकडे पाहत नाही. म्हणजेच एखादी मुलगी तिच्या वेगळ्याच नशिल्या नजरेने चोरून चोरून पाहणे, नशिली स्माईल करणे, यावरून तुम्ही हे समजू शकता की ती तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.